दंडवत महाराज.
दंडवत बाबाजी, दंडवत. काय म्हणता आपण आज कसं काय एकदम चुकले आज या ठिकाणी, कसं काय आले आज?
काय महाराज, आलो तुम्हाला भेटायला. चला म्हटलं महाराजांची मुलाखत घेऊ.
हा,
आणि तुमचं जे हे तुमचं हे रंगरूप पाहून मला फार आकर्षण वाटतं.
वेधल्यासारखं म्हणजे अति आनंद झाला त्याच्यावर, आणि त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं वाटलं.
हा, तर तुम्ही अति आनंद वाटतो महाराज मला की तुम्ही हे जीवन जगताय हे सर्वांच्या नशिबात नाही असं वाटतं मला, आहे ना? तुम्ही याच्यात कसं काय आले महाराज?
नाही, हे नशीब म्हणजे काय तुम्हाला सांगतो मी.
तुमची इच्छा कशी झाली?
नशीब म्हणजे नशीब लागतं, याचा अधिकार असतो. काय असतो?
हं.
अधिकार असतो. आणि अधिकाराशिवाय ते ह्या गोष्टी घडत नाही कोणाला. आणि आम्ही इकडे असं आलो की आम्हाला काहीतरी या धर्माची जाण झाली की धर्म म्हणजे काय, की आम्ही जसं जसं या गोष्टीला पाहू लागलो, आम्ही अनुकार करू लागलो आणि समजू लागलो की काहीतरी या धर्मात वेगळं आहे.
असं
वेगळं म्हणजे नेमकं काय ते पाहू लागलो. मग त्याच्यासाठी आम्ही अभ्यास केला, स्टडी केली की एखादी आश्रमात जाऊन त्या गुरुकडून काहीतरी ज्ञान श्रवण करून घ्यायचं आणि त्या ज्ञानामध्ये काय आहे, त्याचं काय शास्त्राचा अर्थ काय दडपला आहे, आणि ते त्या शोधण्यामागे मोठं कारण निघालं ती की ह्या धर्मामध्ये सर्व सृष्टी शून्य आहे. पण जीवाचं व्यसन काय आहे की जीवाचा अधिकार हा फक्त एक जीव ब्रह्मचर्य राहणे.
महाराज, तुम्ही लहानपणापासूनच बालपणपासूनच तुम्हाला आवड होती का?
मला आवड म्हणजे मी एक अन्य संप्रदायाचा होतो. मी एक मला म्हणजे आठवीपासून मला बाहेरची बाधा लागली. बाधा म्हणजे अशी होती की मला जे पीडा होती, पीडा म्हणजे की अंगालाच नाही पण अंगात होती, तो बाहेरची बाधा की मी एकदम म्हणजे की आगळा वेगळा होऊन गेलो होतो.
असं
की आगळं वेगळं म्हणजे की मला ज्ञान म्हणजे असं होतं की मी कोणाला बी दगड मारत होतो.
आगळं वेगळं म्हणजे कसं? हो बापरे.
हो, आणि कोणाला बी असं वेडासारखं मी मारून बसायचो, म्हणजे एकदम स्वरूपात. आणि म्हणजे माझ्या बाधा असा होता की माझ्या अंगात ते देवदेवता होतं, काय होतं त्याचं, काय ते श्रावण होतं, काय ते समजलं नाही. मग नंतर मला या गोष्टीचा खूप त्रास होऊ लागला. त्रास असा झाला की भयानक, मी डोकं उपटायचो, डोकं उपटून रकत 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 आणून आणून रक्त निघालं. आणि नंतर मला ह्या समजलं की मला काहीतरी परे माझे सर्व भूत बाधा प्रेत सर्व फिरलो मी, पुरं फिरलो, पुरा डॉक्टर वैद काढ मी डॉक्टर गोदावरी पावडे सर्व जिल्ह्याच्या पूर्ण ए टू झेड दवाखाना केले साहेब. माझा सर्व और बॉडी लँग्वेज म्हणजे माझ्या सर्व देहाच्या म्हणजे सर्व गोष्टी मी फोटो एक्सरे सर्व C T scan M R I करून मला काही नव्हतं, फक्त ही बाहेरची बाधा असल्यामुळे मी पिळा एकदम त्रास होऊन गेलो. तर मग आता करावं काय, आता जीवन जगावं कसं कसं या भानात म्हणलो. तर माझ्या अधिकारास्तव या भडगाव गावामध्ये सर्वज्ञ श्री चक्रस्वामींचे या ठिकाणी वास्तव्याने या ठिकाणी की मला समजलं की ह्या महानुभाव पंथाच्या मंदिरामध्ये ही भूतबाधा जाते, की हे खरं आहे का, हे स्वतःला मला खोटं वाटावं लागलं.
असं मला तर भूतबाधावरती विश्वास नाही.
बरोबर, मला सुद्धा विश्वास तुमच्यासारखा मला पडायचा नाही, मी सायन्स म्हणून मला विश्वास नाही त्या गोष्टीवर, पण मी स्वतः मला जेव्हा घडलं या गोष्टी घडलं म्हणजे कारण मला स्वतः अनुभव लागला की हे खोटं समजतो तुम्ही भूतबाधा, पण जेव्हा स्वतः मी डोकं उपटू लागलो की माझ्या अंगात काय नेमकं, मी रात्र दिवस फिरत होतो पहिले, मग मला कायची बाहेरची काय बाधा लागली लागली त्यानुसार मी त्रस्त झालो. मग नंतर मी या मंदिरात आलो, या महानुभाव पंथाच्या मंदिरात आलो की देवाला प्रार्थना करलो काही असेल असेल तर तुमच्या पायाखाली घ्या की काहीतरी बाधा असेल तर दूर करा. या निमित्ताने मी देवापाशी विडा ठेवला या भडगाव स्थानाला. पण तरी सुद्धा मला एकूण अठरा वीस पंचवीस दिवस मी असेच वावरू लागलो, फिरू लागलो, मला त्रासच व्हायला, जास्त त्रास व्हायचा, काय करावं काय नाही. मग नंतर माझ्या आई वडिलांनी सारंगखेडा गाव आहे, सारंगखेडा गाव या ठिकाणी नेलं तर त्या ठिकाणी मार्गशीर्ष महिन्यात म्हणजे जत्रा भरली होती शादाकडी, हो राईट.
ते सारंगखेडा तो घोड्याचा बाजार होता.
तर त्या ठिकाणी मला आई वडिलांनी नेलं, कारण आमचे त्या ठिकाणी देहाचे नातेवाईक असतात. तर नातेवाईकाच्या मला एका ठिकाणी आईन मावशीने बोलवलं की तुम्ही ह्या ठिकाणी या. तर त्या ठिकाणी गेलो, त्या ठिकाणी मी विडा ठेवला. तर विडा ठेवला साहेब, ते विडा ठेवताना मी काही दोन तीन तास मी त्या ठिकाणी बसलो बसलो तर मला असं वेगळं वाटू लागलं, मला जास्त त्रास होऊ लागला. तर नंतर संध्याकाळी सातची आरती चालू आली. आरतीमध्ये मला असं थरथर जीव होत होता. थरथर म्हणजे असं होतं की काय झालं काय नाही. आई वडील माझ्या सगळ्यांना मला माझ्याकडे सर्व लोक पाहू लागले की एवढा चांगला मनुष्य हा असा का करू लागला, काय झालं नेमकं. मग नंतर माझ्या आईला मी सांगायचो की चला इथून निघा, की मला त्रास होतोय. कारण आई वडील बी ऐकत होते की याला त्रास होतोय, मी याला काहीतरी बाहेरची बाधा आहे. मग त्या निमित्ताने मला आई वडिलांनी जास्त त्या पुजारीला सांगून की याला जास्त त्रास होतोय. मग त्या पुजारीने सांगितलं की याला बाहेरची बाधा आहे म्हणून याला त्रास होतोय. तर मग आरतीमध्ये जास्त त्रास झाला. मग साहेब जेव्हा मी निघू लागलो, मी पळून गेलो मंदिराहून बाहेर निघून पळून गेलो. तर पळून गेलो मी लई दूर, म्हणजे त्या सारंगखेड्याच्या रस्त्याने खूप दूर पळून आलो. तर माझ्या आई वडिलांनी मला फटफटी म्हणजे गाडी मोटरसायकल मला पाहायला आले. तर माझ्या आई वडिलांना सांगितलं मला गाव चला, घरी चला, मी इथे थांबणार नाही. तर माझ्या आई वडिलांनी मला घरी नेलं. घरी नेलं तर चोरड गाव आहे, नाही नाही चोरड गाव म्हणजे पारोडा तालुक्यात चोरड गाव.
तुमचं गाव चोरड.
तर त्या ठिकाणी श्री दत्तात्रय भाऊचं मंदिर आहे. तर त्या ठिकाणी म्हणजे जत्रा होती, मार्गशीर्ष महिन्यातच जत्रा होती. रात्री मला इथून म्हणजे तिथून निघालो सात, तर रात्री मला इकडे दहा वाजले यायला.
पायी.
नाही गाडीवर मोटरसायकलनं दहा वाजले. तर मी त्या ठिकाणी जत्रा होती, तर लोक गर्दी होती. तर माझ्या आईवर सांगायचे की या मंदिरात चाल, जत्रा आहे, हे मंदिर आहे, जत्रेत भूत बाधा जाते, जा चाल बुवा. तर मी नाही म्हणायचो, कारण माझ्या अंगाची बाधा होती, तर मी त्रास होतो, मला नाही आवडत, कारण मला कधी त्रास होता. जर मंदिरात गेलो त्रास व्हायचा. मग आई वडिलांनी मला धरून नेरून मला ओढून ओढून त्या मंदिरापर्यंत नेलं. कोणत्या? श्री दत्तात्रय म्हणूनच्या चोरडगावी या मंदिरात नेलं. मग त्या ठिकाणी जेव्हा मी गेलो तर मी उलटा मंदिरात घुसलो, उलटा घुसलो.
हो.
तर उलटा घुसलो तर माझ्या आई वडिलांनी मला धरून त्या देवावर डोकं टेकलो. तर डोकं टेकवल्यानंतर मी खाली जेव्हा चिपकलो तर तीन तास चिपकलो. रात्री त्या ठिकाणी शेत झाले होते, पण रात्री मी साडेबारा एक वाजता उठलो. एक वाजता उठताना मी जेव्हा बाहेर आलो साहेब, तर मला खूप असा म्हणजे इतक्या दिवसात त्रास होता, थोडा मला आनंद वाटला, थोडं बरं वाटलं की जीवाला काहीतरी आज आधार भेटला बा, थोडा आधार भेटला.
हा हा.
तर मी त्या ठिकाणी रडू लागलो, भरपूर रडू लागलो की देवा मला वाचव, या ठिकाणी मला दुःखातून वाचव. तर परमेश्वराला प्रार्थना करू लागलो. तर मला काही दिवसापर्यंत मला त्या ठिकाणी ठेवण्यात आलं की मला सहा म्हणजे पाच सहा महिन्यापर्यंत त्या ठिकाणी ठेवण्यात आलं. पण पाच सहा महिन्यामध्ये मी एका महिन्यापर्यंत थोडा बरं राहिलो. नंतर मी सांगायचो मी पळून जातो, मी पळून जायचो दूर दूर. तर माझ्या एवढे मला परत धरून मला तिथे परत स्थानावर आणायचे, परत त्या ठिकाणी राहायचे. मग खाया प्यायचं असे एवढे हाल साहेब, पैसे नव्हते, काहीच नव्हते. तर सर्व माझे गरिबाची परिस्थिती होती. तर आई वडिलांपाशी काही पुरं भिकारी झालो. तर भिकारी असं झालो तर खायला एक रुपये नाही, तर धान्य कसं काय खाऊ, धान्य कसं काय आणू, तर खाऊ कसं काय. तर आई वडील मोलकरी म्हणजे मजुरी करत करत मला खाऊ घालायचे किंवा त्या लोकांना काहीतरी धर्मासाठी काहीतरी वटी उपासने पैसे लागत होते. तर आई काम करायची, तर मी बी ते काम करत असताना मी त्या ठिकाणी मंदिरात राहायचो, झोपायचो झोपायचो म्हणजे मला बाजाराची बाहेरची मला त्रास म्हणजे होतो मी एकदम. मग नंतर मला हळू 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 मला काहीतरी फरक पडू लागला, फरक पडू लागला. मग नंतर मला समजलं की काही ह्या देवाने मला खूप काहीतरी बरं केलं, की मला असा अनुभव येऊ लागला की मला जेवढा बाहेरचा बाधा मला एवढा त्रास होता, मला एम आर I मध्ये काही दिवस लागला नाही, पण मला एवढं बाहेरची बाधा कसं काय होती. तर त्या ठिकाणी श्री दत्तात्रय भवनच्या चोरडगाव या मंदिरात मला थोडं बरं वाटू लागलं. तर माझ्या आईवडिलांना सांगू लागलो की मला थोडं थांबा, मी इथे थांबतो, अजून थांबतो. मग आईवडिलांना घरी पाठवलं साहेब, मी मी एकटा राहू लागलो. मग आपली भिक्षा करायची, पोट भरायचं, भिक्षा करायची, पोट भरायचं. पण नंतर आई आली, आई आली, मग आम्ही राहिलो पाच सहा महिन्यापर्यंत. मग त्या देवाने मला कमीत कमी सहा महिन्यामध्ये थोडं निवारण केलं, माझं जे अंगावरची जी बाधा होती मला निवारण झालं. मग नंतर मी या धर्मामध्ये महानुभाव पंथामध्ये मला काहीतरी तो आनंद वाटला.
हा, बोलून घ्या महाराज, बोलून घ्या. महत्वाचं असेल तर बोलून घ्या.
मग नंतर साहेब मला मी पाहू लागलो की हे देवी देवतापाशी मी काहीच आजपर्यंत मी एवढं देवी देवताची भक्ती केली तर मला कुठेच काही, मी त्याची किती हनुमानची भक्ती केली, कलिंगाची भक्ती केली व माझ्या सत ते देवीची भक्ती केली, मला गुण कोणा आला नाही. तर मी पाहू लागलो हे असं काय आहे? मी भक्ती करून मला काही फरक नाही. तर मला या महानुभाव पंथाच्या मंदिरात जर मला दत्तात्रय मला जर या ठिकाणी जीवाला चांगलं केलं त्याच्यासारखं उत्तम काहीच नाही. मला अनुभव आला साहेब, अनुभव तर आला, पण मी याचा अभ्यास केला की महानुभाव पंथ म्हणजे काय. मग मी परमपूज्य परम आदरणीय प्रातस्मरणीय वैराग्यमूर्ती साधनाचार्य परिव्राजकाचार्य महदाचार्य परिमांडल्य कनाशी येथील माझे मोठे गुरुजी. तर बाबांकडे मी काहीतरी ब्रह्मविद्या शास्त्राची शिकायसाठी गेलो. तर ते शास्त्रामध्ये मला काहीतरी आवड निर्माण झाली आणि त्या आवडीमध्ये काहीतरी मला वेदबोध आणि त्या शास्त्रामध्ये जमलं की जीवापेक्षा व्यतिरिक्त वेळ काहीच नाही, की जीवाची संपत्ती फक्त परमेश्वर आहे. काय आहे? परमेश्वर आहे. हे देवी देवता फक्त तुम्हाला फळ देणार आहे. काय देणार आहे? फळ देणार आहे. आणि जर तुम्ही परमेश्वराची भक्ती केली तर तुमचा उद्धार आहे. परमेश्वराची भक्ती केली तर उद्धार आहे, देवतेची भक्ती केली तर तुम्हाला फक्त फळ आहे. तर मी याच्यावरून अभ्यास केला शास्त्र. अभ्यास केल्यानंतर माझ्या गुरुवरांनी मला भरपूर माझ्या मनासारखं शास्त्र माझं उल्लंघन केलं. मग नंतर मी या शास्त्रामध्ये मी रोज रात्रंदिवस रात्रंदिवस त्या अभ्यासामध्ये खूप लागलो. जिज्ञासू की त्यामध्ये काहीतरी मला आवड झाली की शास्त्रामध्ये काय नेमकं, हां, की स्वामी म्हणतात कवना कवनी असून कवना कवनी असून तर जीवोद्धराची असून, स्वामी म्हणतात जीवोद्धराचं व्यसन आहे आम्हाला. तर आम्ही त्या व्यसनास्तव आम्ही त्या शास्त्राला आम्ही नमन केलं आणि त्या शास्त्राला आम्ही शोधू लागलो की जीवाचा उद्धार कसा भेटेल, कसा घडेल. मग जेव्हा आम्ही समजू लागलो की विकार विकल्प शून्य स्वभाव मात्रे, की विकार विकल्प शून्य स्वभाव मात्रे देवतास म्हणे देवतास म्हणे जो जन्मशेबे त्याशी परमेश्वर पूर्वी सन्मान देते. म्हणजे परमेश्वरांनी जो या ठिकाणी जन्म शकतो त्याला परमेश्वर पूर्वी सन्मान देतात. म्हणजे आपण या नरकयोनीतून वाचतो, आपण या संसाररूपी मोहातून वाचतो, या चक्रातून वाचतो. मग आपल्याला परमेश्वराचा आनंद पाहिजे तर त्यासाठी आपल्या जीवाने आपला उद्धार करून घ्यावं. हे परमेश्वर एकमेव वचन आहे. सर्व धर्माने परित्याज्य मामेकम शरणं व्रज हम ता सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. म्हणजे सर्व धर्माचा त्याग कर, फक्त एक मला येऊन तर पाय तुझं काय होतं. असं आमचा परमेश्वराच्या या ज्ञानास्तव मी या मार्गाला लागलो आणि या मार्गाच्या लागल्यानंतर मी शास्त्र करू लागलो. शास्त्रामध्ये मला जेव्हा जाण आली तर मी याच्यापेक्षा मोठं काहीच नाही. तर त्याच वेळी मी त्याग केला आणि ह्या ब्रह्मचारी जीवनात जगू लागलो. मला याच्यापेक्षा मोठं काही वाटत नाही. धन्यवाद. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. दंडवत हो. दंडवत प्रणाम सर्वांना दंडवत. माझे लाडके परिचय सुपरिचय आमचे दादा गिरणा फिल्म वाचे मोठे दादा आणि आमचे श्री इष्टायष्टी श्री संतोष मुनी मानेकर आणि आमची आई परमेबाई पुजारी. दंडवत प्रणाम. धन्यवाद.
आज महाराजांनी आपल्याला त्यांच्या जीवनाबद्दलचा अनुभव सांगितला आणि त्यांनी या हा जो एक पंथ आहे त्याच्यात त्यांनी त्यांचा प्रवेश कसा झाला आणि त्यांच्यावर जे संकट आले त्याच्यातून त्यांचं मन परिवर्तन झालं, याच्यातून आपल्याला त्यांची कल्पना दिली आणि त्यांचा अभ्यासाबद्दल त्यांनी आपल्याला सांगितलं.
परिचय प्रवेश मार्गदर्शन.